lathikathi, karate, तलवारबाजी, दांडपट्टा, भाला, योगासन, प्राणायाम, ध्यान, ॲक्युप्रेशर आणि चारित्र्य निर्माण याचं शिबिर त्यांनी आमच्याकडे गतवर्षी केलेलं आहे. तसंच ह्याही वर्षी एक शिबिर आहे, त्याची माहिती मी आपलं प्रात्यक्षिक झाल्यानंतर तुम्हाला देणार आहे. तर प्रात्यक्षिक कोण देणार आहे? तर तुमच्यापैकी जे बसलेले विद्यार्थी आहेत तेच प्रात्यक्षिक देणार आहेत. आम्ही पण देणार आणि ते पण देणार. त्याच्याद्वारे तुम्हाला काय कळणार की अरे माझा मित्र आहे, माझी मैत्रीण आहे, तेही फिरवते, मग मी का नाही फिरवू शकत? तर तुम्हीही ते फिरवू शकता. तर आजचा आपला प्रोग्राम सर्वांना घेऊन छोट्याशा व्यायाम करायचा होता, पण आजची आपली बैठक व्यवस्था पाहता आपण घ्या. ब्रीदिंग मोठी, मोठा ब्रीथ घेतला. हा, आता मान, मानेला काय करायचं पहिल्यांदा अप डाऊन करायचं. अप डाऊन कसं तर विशेष सर तुम्हाला दाखवतील. या विशेष सर पुढे. अप डाऊन वर श्वास घेतला, three four five six, complete. Right left, one two three four five six. Next right left side fold, one two three four five six. Full, two three four, bus complete. आता हा मानेचा व्यायाम करू. अप डाऊन कसं करायचा आहे? चला उजवा हात, एक, उजवा हात खाली, डावा वरी, दोन तीन चार पाच छे, कंप्लीट. शोल्डर, शोल्डर, शोल्डर हे करायचं आता. शोल्डर असं फिरवता येणार नाही हात बाजूला घेऊन, तर तुमच्या बाजूला मुलं आहे, तर तुम्ही शोल्डर कसं करायचे असे, one two three four five, complete. Reverse, one two three four five, complete. आता हात पुढे, ज्यांना शक्य आहे त्यांनी चला हात प्रेस करायचे फाईव्ह वेळेस, नसं दहा वेळेस करू. चला एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस, बस. चलो next hold, one two three four five six seven eight nine ten. Again next move, one two three four five six seven eight nine ten, complete. आता हे व्यायाम आपण थांबू. खाली ठेवा. चला नमन करा. हे नमन असतं एखाद्या शस्त्राची किंवा एखाद्या गोष्टीचे आदर करण्यासाठी. रोख हात, सिक्स मारणे, रोख हात.
कुणाची प्रॅक्टिस कमी असल्यामुळे स्पीड ही असू शकते, कुणाची प्रॅक्टिस जास्त असल्यामुळे स्पीड जास्त असू शकते. मार हात, मार हात म्हणजे समोर एखाद्यावर मारणे, याला अटॅक म्हणतात, मार हात म्हणतात, शिरोमार म्हणतात. आधी आपण अधोमार बघितला, रोख हात डिफेन्स बघितला. आगे मार पीछे रोक, फ्रंट अटॅक बॅक डिफेन्स, आगे मार पीछे रोक. ज्याला जे शक्य आहे त्याने ते करणार आहे. पाय बदल, राऊंड अप, एका हाताने आगे मार पीछे रोक, एका हाताने आगे मार पीछे रोक. काठी जड आहे त्याच्यासाठी. हात बदल, हात बदल येतो तुला जे येतं ते फिरव आता. अनंत वाट घ्या आता. हा, ठेव ठेव, चप्पल काढ. हे अनंत वाट घ्या यांचं प्रशांत यांची काढ. सगळ्यांसाठी सगळं झाल्यावर आपण क्लॅप करणार आहेत बरं का, सगळं झाल्यावर, आता नाही. हं? हं. काठी नमन, रोख हात, मार हात, आगे मार पीछे रोक, व्यवस्थित न लागता, स्पीड कमी असली तरी चालेल. दो दोरी चाल, हात बदल, तुम्हाला जे येते ते आता. उडी येते उडी, कंप्लीट. नमन. नेक्स्ट कोणी राहिले अजून मुलीमध्ये? मुलीमध्ये कोणी शिकलंय? हा, तुमची ही स्ट्रेंथ एवढी होऊ शकते नंतर बरं का. असं पूर्ण बॅक तुम्ही फोल्ड होऊ शकता, इकडल्या साईडला फोल्ड होऊ शकता, तिकडल्या साईडला फोल्ड होऊ शकता. हे पूर्ण तुमची स्ट्रेचिंग अशी होऊ शकते. हम्म. प्रशांत, प्रशांत कुठे आहे? छोटा प्रशांत ये. हा, आता जंप पाहून घ्या, तिथेच कर मध्ये. हम्म. ही जंप, हा, अशी जंप तुम्ही ही शिकू शकता. अजून एक जंप कर. तर हे जिम्नॅस्टिक मध्ये आपण शिकवतो बरं का. हा, अशी जंप. तर सर्वांनी याच्यासाठी क्लॅप करायचं आहे. आता सर एक तुम्हाला जंप दाखवतील वेगवेगळ्या स्टेपनी.
पूर्ण ही एक जम्प.
टाळ्या.
नेक्स्ट, नेक्स्ट. आता तुम्हाला लेगची स्ट्रेंथ दाखवतील, वरी चिटकवून पाय, बॅलन्सिंग. अशी स्ट्रेंथ तुमची होऊ शकते बरं का, पूर्ण. हम्म? अशी स्ट्रेंथ तुमची होऊ शकते.
टाळ्या.
आपण शिकतो हात फिरवायला. हम्म? आता हा हात फिरवणं कसा व्यायाम असू शकतो बघा. आता सर मला एक एक स्नॅप करतात, म्हणजे चापट मारतायत मला, स्लॅप करतायत इथपर्यंत बरं का, इथपर्यंत डावा हात ठेवतायत. आम्ही शाळेत शिकवताना कसं शिकवतो बघा, फक्त पहिल्यांदा स्लॅप करायला लावतो इथपर्यंत. एक इथपर्यंत स्लॅप आली, पहिल्यांदा आपण हात फिरवला आणि फक्त व्यायाम करतोय, फक्त हात फिरवला, काय केला, फक्त हात फिरवला, अजून एक बाजू फक्त हात फिरवला. ह्यालाच पुन्हा नंतर एक रूप देतो. आता हात फिरवला, अडवला, इकडे गेला हात. हा नेक्स्ट अजून बघा, हे हात फिरवला, स्लॅप केला, हा इकडे हात पकडला, इकडे हात पकडला, हा बॅक आला. हे पूर्ण प्रोसेस मी फास्ट मध्ये करून दाखवतो तुम्हाला. हा हात केला, असं केला, पूर्ण पूर्ण इकडून अजून एक वेळेस बघा. स्लॅप केला, हात पकडला, इथे पकडला. हे सर्व तुम्हाला शिकवणार होतो, पण आपली बैठे व्यवस्था बघून आज तुम्हाला दाखवतो. हे झाला सेम पंचिंग मध्ये. पंचिंग मध्ये विशेष सर मला पंच करतील अप्पर, त्याच्यामध्ये सेम हीच टेक्निक, त्याला ताईची म्हणतात. ओके, नेक्स्ट हा पंच केला, सेम इथे हात पकडला, हात इथे ठेवला, फोल्ड. घरी गेल्यावर कोणी करायचं नाहीये, व्यवस्थित शिकून करायचं. ओके, हा तर आता तुम्हाला विशेष सर काही पंच करून दाखवते. आपण आता विशेष सर काही पोझिशन सांगतील तुम्हाला. हा, कोणत्या कोणत्या पोझिशन असतील त्यांच्या आवाजामध्ये.
लक्ष द्या, ह्याच्यामध्ये इझी पोझिशन आणि बेसिक पोझिशन आपल्याला शिकायचे. इझी पोझिशन म्हणजे डावा हात खाली, सॉरी उजवा हात खाली, डावा हात वरी. ह्याच्यामध्ये बेसिक पोझिशन आहे. Ready, basic position, position. आपले पूर्ण गुडघे समोर न ठेवता एकदम साईडनं, हा आपले दोन्ही हात कमरेपाशी, ओके, आणि सीट व्हायचं पूर्णपणे.
हा आवाज असतो शाउटसाठी. दोन्ही हात कमरेपाशी,
ही झाली बेसिक पोझिशन. आता याच्यामध्ये अप्पर मिडल लोअर पंच मारायचे आपल्याला.
अप्पर मिडल लोअर पंच. सगळ्यांना दिसतंय ना? पहा,
बेसिक पोझिशन मध्ये बसलो.
शाउट कशासाठी असतो?
Upper middle lower.
shout समोरच्याला भीती देण्यासाठी असतो. हम्म okay,
Upper punch मारला जातो फेसवर, मिडल पंच पोटात आणि कमरेच्या खाली lower punch. Okay,
upper middle lower याला म्हणतात पंच. आता आपण काय करूयात, lathikaati प्रदर्शन घेऊयात. lathikaati कुठे तो?
मनीषा.
हळू, स्पीड कमी, स्टॉप, हळू. चला दोन हाताने आगे मार पीछे रोक, रोक हे दोन्ही हाताने रोख हात असतो. हळू, स्पीड कमी. Okay, complete. चला नेक्स्ट स्टेप. एका हात पीछे, हात बदल. हा, हा आगे मार पीछे रोक, एका हाताने. हा, कंप्लीट. तुम्हाला जे येतं ते हात बदल ना. ठीक आहे. रुद्रेजी होणार आहे सिद्धेश्वर मंदिरमध्ये. किती? पंधरा एप्रिल ते दहा जून, पन्नास दिवसाचं हे सकाळी सहा ते आठ हे दोन घंट्याचं प्रशिक्षण आहे, ज्याच्यामध्ये मुलींना प्राधान्य आहे. चौथीचे मुलं ह्याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकतात, लहान मुलं संपर्क करू शकतात. संपर्क केल्यानंतर मग त्यांना, त्यांना पाहून प्रवेश दिला येऊ शकतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय शिकायला भेटेल? तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा latikati, karate, जिम्नॅस्टिक, तलवारबाजी, दांडपट्टा, भाला, योगासन, प्राणायाम, ध्यान आणि ॲक्युप्रेशर, ॲक्युप्रेशर थेरपीज आहेत काही. आणि नंतर चारित्र्य निर्माण, म्हणजे जीवनामध्ये एकदम उत्तम जीवन कसं जगायचं, तर त्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील. चला प्रात्यक्षिक पाहूयात. काठी नमन, नमन. हा, चला दोन्ही हाताने बघून घेऊयात. हा रोख हात कंप्लीट. हा नेक्स्ट. हे दोन्ही हाताने रोख हात कंप्लीट. नेक्स्ट. हे मार हात, दोन्ही हाताने आगे मार पीछे रोक, एक काठी उडी पण आणि एक दोन तीन चार, आगे मार पीछे रोक, रोख हात, आगे मार पीछे रोक, पाय बदल, दोन पाय बदल, उडी मार, कंप्लीट. अजून कोणी आहे? मॅडम फिरून दाखवते. पहिल्यांदा एका हाताने. मुलेही सर्व शिकू शकतात, शिकू शकतात ना? हा, मुलांचा आवाज येतोय.
Very good.
नमन, रोख हात, मार हात, आगे मार पीछे रोक, दो दोरी चार, कंप्लीट. तुम्हाला जे येते ते हात बदल. हा फक्त हात बदल, हा पुढला हात बदल. हा एक साईडनं रोख हात. नेक्स्ट दोन्ही हाताने कंप्लीट. मी चुस्त आहे, मी तंदुरुस्त आहे, मी खुश आहे, मी हुशार आहे, मी ब्रिलियंट आहे, मी आनंदी आहे, मी शांत आहे, मी प्रेम आहे, मी आनंद आहे, मी स्वस्थ आहे, मस्त आहे, चुस्त आहे, तंदुरुस्त आहे. हा, ह्या काही घोषणा होत्या. आता काही ॲक्युप्रेशर थेरपीज करूयात फास्ट एकदम. चला वीस चला नेक्स्ट उजव्या हातावर, तुमच्या उजव्या हाताने डाव्या हातावर. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस. नेक्स्ट एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस. नेक्स्ट हा हात दोन्ही दिसतायत का बघा इकडे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस बस. चला नेक्स्ट हे मधला भाग, ह्या दोन्ही हाताच्या मधला भाग. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस बस. नेक्स्ट दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस. तुमच्या उजव्या हाताने डाव्या हातावर. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस. नेक्स्ट एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस. नेक्स्ट हा हात दोन्ही दिसतायत का बघा इकडे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस बस. चला नेक्स्ट हे मधला भाग, ह्या दोन्ही हाताच्या मधला भाग. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस बस. नेक्स्ट दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस बस. नेक्स्ट इकडं एक दोन तीन चार पाच छे सात नऊ दस बस. दोन्ही हाताचे बोट हो का इकडे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस बस. आता काही ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत, त्याला वेळ लागेल. तर तुम्ही सर्वांनी एवढ्या छान प्रकारे आज आम्हाला प्रतिसाद दिलात. मुख्याध्यापक सरांनी आम्हाला इथे येण्याची परवानगी दिली, शिक्षकांनी आम्हाला सर्व सहकार्य दिलं आणि तुम्ही सर्वांनी एवढ्या छान प्रकारे आम्हाला ऐकून घेतलं. siddheshwar vyayam Sangh आणि तेजज्ञान फाउंडेशन हॅपी थॉट्स या टीमनं इथे येऊन स्वयंप्रेरणेनं तुम्हाला ही सेवा दिली, याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. या सर्वांना टाळ्याच्या स्वरूपात आपण धन्यवाद देऊया. सर आता याच्याविषयी काहीतरी बोलतो.
बडे बडे सावधान. siddheshwar vyayam Sangh लातूर यांच्यातर्फे आयोजित कराटे व लाठी प्रात्यक्षिक या ठिकाणी आपल्यासमोर अतिशय हात सफाईदारपणे या ठिकाणी आपल्यासमोर लाठीकाठी प्रात्यक्षिक सादर करून दाखवले आणि त्याचबरोबर आपल्या शाळेत त्यांचे काही विद्यार्थी पण आहेत, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्यासमोर प्रात्यक्षिक करून दाखवले. त्याचबरोबर कराटे कराटे हे इतरांना इजा पोहोचवण्याचं साधन नसून ते स्वतःचं आत्मरक्षण कशा प्रकारे करायचं किंवा स्वतःचं संरक्षण कशा पद्धतीने करायचं याविषयी आपल्यासमोर त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. त्याबद्दल सूरज व्यवहारे सर व त्यांची टीम या सर्वांचं मी मनपूर्वक शाळेच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर Suraj Vyavahare sir, Sambhaji Kamble sir, Ishwarji Bhise sir, Jyotirlingji कशा गजाकोश, मनीषा गजाकोश, प्रकाश बारबोले, नारायण जगताप सर, सुभाषजी पटणे सर या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. व या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी जे पुस्तक दिलेलं आहे सरांनी, त्या सर्वांनी सर्वच आपल्या आईवडिलांना सांगायचं आहे की आपण तो जो क्यू आर कोड आहे तो स्कॅन करून सर्वांनी, जवळपास आपल्या शाळेचे सातशे विद्यार्थी आहेत, तर मी सरां सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की त्यांनी काय करायचं आहे, आपल्या घरी गेल्याच्या नंतर ही माहिती आपल्या अगोदर आईवडिलांना द्यायची आणि त्यांच्या मोबाईलवरून आपल्या आईवडिलांना सांगायचं आहे की तो जो काही फॉर्म आहे तो फॉर्म भरायचा आहे आणि आपली नोंदणी करून घ्यायची आहे. पंधरा पंधरा एप्रिलला हे शिबिर सुरू होणार सुरू होणार आहे. पंधरा एप्रिल ते दहा जून या कालावधीमध्ये हे शिबिर सा सहा ते आठ या वेळेमध्ये सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी होणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या शिबिरासाठी त्या ठिकाणी जायचं आहे आणि हे शिबिर जे आहे हे निशुल्क आहे, यासाठी तुम्हाला कसल्याही प्रकारची फीस घेतली जाणार नाही. तर सर्वांनी निश्चितचपणे सर आमचे सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी शिबिरासाठी उपस्थित राहतील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या सर्व टीमचं सर्व विद्यार्थ्यांनी क्लॅप गो द्यायचं आहे, क्लॅप गो.
त्याचबरोबर या सर्व टीमनं आपल्यासमोर खूप छान प्रकारे प्रात्यक्षिक दिले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद गो क्लॅप द्यायचे. धन्यवाद क्लॅप गो. एक दोन धन्यवाद सर. एक दोन. आवाज येत नाही. परत थांबा थांबा थांबा, परत परत. एक दोन धन्यवाद सर. एक दोन धन्यवाद. ओके, अशा प्रकारे या ठिकाणी.